हरडफ गावाला पुराचा वेढा, अनेक कुटुंब सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित. गेल्या 3 दिवसांपासून इसापूर धरणाचा विसर्ग वाढत असल्यामुळे पैनगंगा नदीने रुद्ररूप धारण केले आहे. यामध्ये तालुक्यातील पैनगंगा तीरावर असलेल्या हरडफ गावाला पुराने वेढा दिला असून 25 ते 30 कुटुंब जिल्हा परिषद शाळेमध्ये स्थलांतरित करण्यात आले आहे. गावकऱ्यांनी अख्खी रात्र डोक्यावर घेतले असून मदतकार्यासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य पंजाबराव पाटील कदम, ग्रामसेवक SK Jiddiwad, तलाठी गोरे, तंटामुक्ती अध्यक्ष बालाजी सूर्यवंशी, राजू पाटील मोरे, शेषराव पाटील कदम, अविनाश पाटील मोरे, शरद पाटील कदम, स्वप्नील पाटील कदम, कानबाराव सूर्यवंशी, सुभाषराव सूर्यवंशी व गावातील असंख्य नागरिकांनी पूरग्रस्त भागातील कुटुंबांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यासाठी अख्खी रात्र डोक्यावर घेतली आहे. गावाच्या चहूबाजूने असलेली संरक्षण भीतीला नदीचे पाणी पोहोचण्यासाठी अवघे 1 ते 2 फुटाचे अंतर आहे. त्यामुळे गावातील नागरिक भयभीत झाले आहे. गावातील 75% शेतकऱ्यांची शेती ही पाण्याखाली गेली असून 100% शेतकऱ्यांचे पिके नष्ट झाली आहे. तर 30 ते 40 कुटुंबाच्या घरामध्ये पाणी जाऊन संसार उपयोगी साहित्याचे नुकसान झाले आहे. तरी शासनाने विलंब न करता ताबडतोब पंचनामे करून शेतकऱ्यांना 100% नुकसान भरपाई देण्यात यावी. तसेच गावात नागरिकांच्या घरामध्ये पाणी जाऊन घरांचे नुकसान झाले, त्यांना ताबडतोब मदत देण्यात यावी, अशी मागणी माजी जिल्हा परिषद सदस्य पंजाबराव पाटील कदम यांनी केली आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.